नमस्कार मित्रांनो, सावली होईन सुखाची या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. खनके पाटील बायकोला बोलतो, तू कोणाला सांगितलंस ना गौरी इथे आहे म्हणून, तर तिला कायमचं संपवेन म्हणून धमकी देतो. मग जया खूप घाबरते आणि म्हणतो, मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे, असा कसा मारेल, आणि एप्रिल फुल यात गोळीच नव्हती म्हणून हसत असतो. तर हे सगळं चंद्री ऐकते आणि तिला धक्काच बसतो. इकडे पुढील भागामध्ये नंदाई आणि श्वेता देवाजवळ बसतात. नंदाई हात जोडून देवाला म्हणते, कदाचित हा दिवा मी तुला शेवटचा लावते, माझी गौरी जर परत नाही आली ना तर इकडे खरंच गौरीला शुद्ध येते. रेवती मात्र नंदाईचं बोलणं सगळं ऐकत असते. परत नंदाई म्हणते देवाला, मी कदाचित यापुढे तुझ्या पुढे कधीच हात जोडणार नाही, मला माझी मुलगी सुखरूप हवी आहे घरी, तुला तिला घरी परत आणावंच लागेल. तर इकडे गौरी चांगली शुद्धीवर येते, पण काहीच करू शकत नाही, कारण खनके पाटलांनी तिचे हात पाय तोंड गोणीत बांधून ठेवलेलं आहे. तर रुद्र ही गौरीची वाट बघत बसलेला असतो. तर पुढील भागात खनके पाटलांना भेटून चंद्री रुद्रला घराबाहेर पाठवेल का आणि मग गौरीसोबत लग्न करण्याचा प्रयत्न करेल का खनके पाटील? तर रुद्र गौरी आणि खनके पाटलाचं लग्न थांबवू शकेल का? धन्यवाद.